आज बनवते काळ्या वाटाण्याचा रस्सा. तर यासाठी आदल्या दिवशी वाटाणे भिजत घालून ठेवले होते. आता कुकरमध्ये वाटाणे घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले आधी. यामध्ये पाणी, मीठ घालून याला कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या. तर यासाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे. एक कांदा उभा असा चिरून घेतला, तो तेलामध्ये छान परतून घेतला. कांदा परतत असतानाच यामध्ये टोमॅटोसुद्धा घालून घेतला. हे दोन्ही मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीर घालायची आहे. इथे ओला नारळाचा आपण किस घातला तरी चालतो, पण नसेल तर आपण इथे सुकं खोबरंसुद्धा घालायचं आहे. आता मी इथे डेसिकेटेड कोकणचा जो किस होता तो मी घालून घेतलेला आहे. छान असं वाटण तयार करून घ्यायचं. आता फोडणी करायची होती, तर त्याआधी मी असे छान पापड तळून घेतले. फोडणीमध्ये आपल्याला लागणार आहे जिरं, मोहरी, हे दोन्ही घालायचं आणि छान असं हे तडतडलेपर्यंत याची फोडणी करून घ्यायची. यामध्येच भरपूर असा कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. पहा, वाटण खूप छान असं तयार झालेलं आहे. लागेल इतपत वाटण मी यामध्ये घालून घेतलं आणि तेलामध्ये खूप छान असं परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला मी घातला आहे. 1.5 चमचे कांदा लसूण मसाला, हळद, धने जिरे पावडर घातलेली आहे, ती सुद्धा मिक्स करून यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता मिश्रणामध्ये आपण वाटाणे शिजतानाच मीठ घातलं होतं, तर इथे मीठ घालणार नाही आहे. आता मी एकदा चेक करते, वाटाणे खूप छान असे शिजले होते, मऊसर असे. यातलं मी पाणी काढून घेतलं आहे आणि हे वाटाणे मी मसाल्यामध्ये घालून परतून घेणार आहे. मसाला छान परतला गेला, तेल सुटलं की यामध्ये हे वाटाणे घालायचे आणि झाकण ठेवून याला 2-3 मिनिटांसाठी वाफ द्यायची. जर सुका आपल्याला भाजी करायची असेल तर या स्टेजला आपण झाकण ठेवून असा रस्सा तयार रस्सा न करता ही भाजी अशीसुद्धा ग्रेव्ही छान लागते. पण आपल्याला रस्सा हवा आहे तर आपण इथे पाणी ॲड करणार आहोत. तर कुकरमध्ये जास्तीचं पाणी घालून गरम करून घेतले पाणी, झाकण काढून घेतलं. पहा, खूप छान अशी याची चव लागते. अशीसुद्धा आपण खाऊ शकतो भाजी, पण आपल्याला पातळ रस्सा हवा आहे. तर आता मी इथे लागेल इतपत पाणी ॲड केलं. पुन्हा एकदा हे आपण मिश्रण पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं. आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. 5-1 मिनटं याला मंद गॅसवरती उकळी काढून घेतली. तोपर्यंत इथे आपला भातसुद्धा तयार आहे. चपात्या सकाळीच केल्या होत्या. आता हे दुपारचं जेवण असणार होतं, तर डब्याच्या चपात्यांबरोबरच दुपारच्या जेवणाच्याही चपात्या करून घेते मी. आणि भाजी सकाळी झालेली असते, तर मुलं येतात तेव्हा गरम गरम असं छान असं कालवण आणि मऊ असा इंद्रायणीचा भात.
रस्सा आपला तयार आहे. यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता ताट वाढायला घेते. जे काही दुपारी जेवण बनेल किंवा संध्याकाळी त्याचं नैवेद्याचं ताट असं मी तयार करून घेते. माऊलींना नैवेद्य दाखवते, मग नंतर आम्ही खायला घेतो. आता इथे चपात्या, पापड, काकडी, बीट आणि थोडासा टोमॅटो शिल्लक होता तो घेतलाय, घेवडीची भाजी, भात. रस्सा पहा खूप.